तर पालकांनो, आज आपण येथे जाणून घेऊया लहान बालकांमधील TB विषयक माहिती. 24 मार्च हा दिवस जागतिक पातळीवर जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. आरोग्य यंत्रणा तसेच विविध संघटना या दिवशी TB विषयक जनजागृतीपर कार्यक्रम, रॅली, आरोग्य शिबिरं इत्यादी घेत असतात. परंतु बालकांमधील TB हा मोठ्यांमधील TB पेक्षा थोडा वेगळा असतो. चला तर जाणून घेऊया. बालकांमधील TB लक्षणे ही मोठ्यांपेक्षा वेगळी असतात, कारण बालक सतत थुंकी किंवा कफ गिळत असतात. त्यामुळे बऱ्याचदा निदान करण्यास उशीर होतो. बालकांमधील TBचे निदान शक्यतो लवकर होत नाही, त्यामुळे उपचार पण लांबणीवर जातो. लहान बालकांमधला TB हा मोठ्यांवर जास्त अवलंबून असतो. म्हणजे घरातील TBग्रस्त व्यक्ती, आजूबाजूच्या परिसरातील TBग्रस्त व्यक्ती बालकाच्या सतत संपर्कात येत असतात. या बालकाचे तपासणी व उपचार करून घेणे गरजेचे आहे, कारण या बालकामध्ये TB आढळतो. बालकाचे माता पिता किंवा गरोदर माता जर TBने ग्रस्त असेल तर बालकांना प्राथमिकरित्या औषधे सुरू करण्यात येतात. बालकांमधील TBचे स्वरूप सहसा निमोनियाद्वारे निदर्शनास येते, परंतु निमोनियाचे उपचार घेता घेता फार उशीर होतो आणि निदान न होईपर्यंत हा TB मेंदूमध्ये, किडनीमध्ये, पोटामध्ये इत्यादी अवयवांमध्ये पसरलेला असतो. तर वरील सर्व गोष्टी लक्षात घेता असे म्हणता येईल की TBचा नायनाट तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण सर्वजण सजग राहू. वरील आढळलेल्या सर्व बालकांना जवळपासच्या आरोग्य केंद्रात निदानासाठी अवश्य न्या. निदान व उपचार TBचा हा सर्वत्र मोफत असतो. सुदृढ बालक, सुदृढ समाज, तर TBचा नायनाट नक्कीच शक्य होईल. धन्यवाद.